पोलिसांवर जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत पोलीस कार्यालय सोडणार नाही वंचितचे नेते सुजात आंबेडकर आक्रमक पुण्यातील कोथरूड पोलिस ठाण्यांतर्गत एका पीडित महिलेला मदत केल्याच्या कारणावरून तीन सामाजिक कार्यकर्त्या तरुणींना पोलिसांनी त्यांच्या घरी जाऊन बेकायदेशीरित्या ताब्यात घेतले या दरम्यान संबंधित पोलिसांनी त्यां त्या मुलींना जातीवाचक शिवेगाळ अश्लील भाषा आणि मारहाण केली अशा माजुरो या माजुरोड्या पोलिसांविरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी वंचितचे नेते सुजात आंबेडकर आक्रमक झाले आहेत सध्या ते, ते, ते पोलीस स्टेशन मध्ये आहेत पाहूया तर नेमकं काय चालू आहे ते अट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केले ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही साहेब आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा बरोबर आहे तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा मी बोलतो बोलतो कुठला गुन्हा नाव घ्या तुमची मागणी आहे अट्रोसिटी गुन्हा आणि इतर कला तुमच्या पत्रामध्ये एट्रोसिटीचा उल्लेख आहे की नाही आमच्या पत्रामध्ये आम्हाला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहोत ऐका ना साहेब मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार ना बरोबर आहे सीबीआयमध्ये दिले आहे ठीक आहे